गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. ज्या परीक्षेच्या निकालाची बरेच विद्यार्थी उत्सुकतेने वाट बघत होता, प्रतीक्षा होती आपल्याला, तो निकाल म्हणजे महिला व बाल विकास विभाग विविध पदांचा काल रात्री रात्रीला जाहीर झालेला आहे. यामध्ये संरक्षण अधिकारी गट ब आहे, संरक्षण अधिकारी गट क, त्यानंतर सर्वात मोठा जो पद होते परीक्षिका अधिकारी, वरिष्ठ लिपिक, याच्या सर्व पदांचे निकाल गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्याविषयी आपण माहिती तुम्हाला देणार आहोत. प्रत्येक परीक्षेचा कट ऑफ वगैरे जे असणार आहे, किती कट ऑफ लागलेला आहे, एक्सेल शीट मध्ये आपण तयार करणार आहोत. टॉप टू बॉटम मार्क किती आहे ते पण तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तर बघूया. त्याच्या अगोदर आपले आपले मार्क चेक करायचे. गट क आणि गट ड सर्व पदांचा आहे. तत्पूर्वी डबल अकॅडमी मध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. अंगणवाडी अंतर्गत भरती किंवा सरळ सेवा भरतीकरिता स्पेशल मेंटरशिप बॅचेस स्टार्ट करण्यात आलेल्या आहेत. आता सध्या दोनशे बहात्तर पदाची अंतर्गतची जाहिरात आलेली आहे. त्यानंतर सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदाची नवीन जाहिरात दोन हजार पंचवीस ची अंगणवाडी सुपरवायझर करिता येणार आहे. ही आहे शहरी भागातील आणि दोनशे अठ्ठावीस पदाची आहे ती ग्रामीण भागाकरिता येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. ही पण सरळ सेवे, सरळ सेवेमध्ये ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांना फॉर्म भरता येणार आहे. ही ज्या बीच बॅच आहे आयसीडीएस पोषण अभियानासहित सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला शिकवले जाणार आहे, पर्सनल गायडन्स केले जाणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा आपण भरपूर सराव तुमच्याकडून करून घेणार आहोत आणि सिलेबस पण कंप्लीट करून देण्याची ग्वाही तुम्हाला देण्यात येणार आहे. तर याकरिता तुम्हाला ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये किंवा महिला मंडळ असेल त्यांना परिवीक्षिका अधिकारी पदाकरिता फॉर्म भरले होते, प्रोफेशनल ऑफिसर, तर मार्क जर कमी आले असतील तर अजिबात नैराश्य किंवा तुमच्या खचून जायचं नाही, तुम्हाला नवीन तयारीला लागायचं आहे, कारण ते जाहिराती येणार आहेत. तर आपण बघणार आहोत जे अपडेट आलेले आहे. काल जो निकाल महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत निकाल प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये बघूया आपण काय काय दिलेलं आहे त्यांनी. आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मार्फत अधीनस्थ आस्थापनेवरील गट क आणि गट ड पदाकरिता यामध्ये संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित पदाची पाच जागा होत्या, त्यानंतर दोन जागा जागा सॉरी त्यानंतर परिवीक्षिका अधिकारी एकूण बहात्तर पदे होते. बऱ्याच महिलांनी करिता अप्लाय केला होता. त्यानंतर लघुलेखक आहे उच्च श्रेणी गट क, त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी गट क, वरिष्ठ लिपिकच्या छप्पन जागा होत्या. वरिष्ठ लिपिक किंवा आपण त्याला सांख्यिकी सहाय्यक बोलतोय, छप्पन जागा होत्या. त्यानंतर संरक्षण अधिकारी कनिष्ठ याच्या पण सत्तावन्न जागा आहेत. त्यानंतर वरिष्ठ काळजी वाहक असेल की कनिष्ठ काळजी वाहक गट ड च्या पण जागा होत्या. स्वयंपाकी गट ड सहा पदे, भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न पदे सरळ सेवा पदभरती मार्फत भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार दहा अकरा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुमच्याकडून अर्ज मागविण्यात आले होते ऑनलाईन स्वरूपामध्ये. सदर भरती प्रक्रियेला संगणक आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा जी दोन हजार पंचवीस मध्ये दहा फेब्रुवारी दहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी या दरम्यान टीसीएस कंपनी मार्फत वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये ही एक्झाम घेण्यात आली होती. त्यामुळे हे नॉर्मलायझेशन झालेलं आहे. आफ्टर मार्क म्हणजे सेकंड आन्सरनुसार आणि नॉर्मलायझेशन नंतर जे मार्क मध्ये थोडीफार वाढ झालेली आहे, कोणाचे मार्क कमी झालेले आहेत ती पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उक्त नमूद परीक्षेचा पदनीय आहे किंवा संवर्गनीय आहे जो निकाल आहे तो W W W C D dot com Pune, कोणती वेबसाईट आहे W C D dot com Pune या वेबसाईट वरती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. याची लिंक पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने पर्यवेक्षक अधिकारी गट क, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक आणि गट क, त्यानंतर संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या संवर्गातील एकापेक्षा अधिक सत्रामध्ये ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात आलेल्या असल्याने महत्वाची माहिती आहे. खाल जे पदाची मी उल्लेख केलेला आहे त्याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे. याचा निकाल पण जाहीर झालेला आहे. निकाल सामान्यीकरणानुसार म्हणजे नॉर्मलायझेशन केलेला आहे, प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. उर्वरित संवर्ग पदाकरिता ऑनलाईन परीक्षा केवळ एका सत्रामध्ये म्हणजे एका सत्रामध्ये एकाच दिवशी एका शिफ्ट मध्ये घेण्यात आलेली होती, त्यामुळे या पदांचं नॉर्मलायझेशन करण्यात आलेलं आहे. बाकीचे पद म्हणजे कोणकोणते पद सोडून वरिष्ठ लिपिक असेल, पर्यवेक्षिका अधिकारी आणि संरक्षण अधिकारी गट क या फक्त तीन पदांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे, बाकी पदांचं नॉर्मलायझेशन झालेलं नाही. तुमचे जे मार्क आहेत रॉ रॉ मार्क्स तेच अंतिम यादीमध्ये आलेले आहेत. ओके, याची सर्वांनी दखल घ्यायची. त्यानंतर उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने व्यावसायिक परीक्षा कागदपत्र पडताळणी असणार आहे. यानंतर त्यानंतर गुणवत्ता यादी इतर प्रक्रियेबाबत उमे अद्ययावत सूचना किंवा प्रसिद्धीपत्रक उमेदवारांना माहिती उपलब्ध करून देण्या करून घेण्याकरिता महिला व बाल विकास विभागाच्या W W W C D dot com dot Pune या ठिकाणी तुम्हाला वेळोवेळी भेट देण्याकरिता सर्व उमेदवारांना पत्रे या प्रसिद्धी पत्रकाद्वारे आवाहन करण्यात आलेलं आहे. नैना अर्जुन मुंडे मॅडम आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहीनिशी दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रात्री ठीक नऊ वाजता हा निकाल जाहीर झालेला आहे. त्यामुळे थोडंसं जे अपडेट आहे आपल्यापर्यंत पोहोचण्याकरिता वेळ लागलेला आहे. ठीक आहे, ही तुम्हाला पूर्ण माहिती. आता आपण यानंतर काय करणार आहोत तुमच्याकरिता, प्रत्येक परीक्षिका अधिकारी गट ब, परीक्षिका अधिकारी गट क चे पद असतील किंवा संरक्षण अधिकारी आहे, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक या सर्व पदांचा आपण डिटेलमध्ये मार्क नावासहित रॉ मार्क आणि आफ्टर नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क बघणार आहोत. त्या टप्प्याटप्प्याने तुम्हाला व्हिडिओ अपलोड केले जातील, ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ओके, ही पूर्ण पदाकरिता इन्फॉर्मेशन होती निकालासंदर्भात. जे प्रसिद्धी पत्रक नोटिफिकेशन आलेलं आहे, काल निकाल जाहीर झालेला आहे. आपल्याकडे सगळ्याच्या पीडीएफ अवेलेबल आहेत, त्या पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला डबल अकॅडमीच्या आपण टाकणार आहोत. ओके, तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला निकाल पाहता येणार आहे.
तसेच डबल अकॅडमीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मेंटरशिप बॅच आहेत किंवा ज्या जागा आहेत, एकशे अठ्ठावीस असेल, दोनशे बहात्तर अंतर्गत असेल, दोनशे अठ्ठावीस अंतर्गत ग्रामीण करिता ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्याकरिता डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर पदाकरिता बॅचेस स्टार्ट झाले. रेग्युलर आणि मेंटरशिप बॅचेस दोन्ही एक तारखेपासून, एक जून पासून सर्व बेसिक पासून आपण घेण्या घेत आहोत. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, अकॅडमीला संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा अकॅडमीचा नंबर आहे. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, तसेच ज्या विद्यार्थ्यांचा आता नाव चांगले मार्क आलेले आहेत, नाव डिक्लेअर झालेलं आहे, त्यांचं डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे पर्यवेक्षक अधिकारीचे मार्क बघणार आहोत, टॉप टू बॉटम. ओके, तोपर्यंत धन्यवाद.